नमस्कार मशाल नेटवर्कमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे विद्राल पोलीस स्टेशन या ठिकाणी कार्यक्रम प्रजासत्ता निमित्त आयोजित केलेले आहे आपण बघू शकता इथे रक्तदान शिबीर आयोजित केलेलं आहे त्याचबरोबर हळदी कुंकाचा कार्यक्रम आपल्यासमोरच आहे ते आपण बघू शकताय या ठिकाणी हळदी कुंकाचा कार्यक्रम चालू आहे आणि पोलीस अधीक्षक पालघरवरून थोड्या वेळा येणार आहे आपण त्याच्याकडूनच अजूनच जाणकारी जाणून घेऊ माननीय बाळासाहेब पाटील पोलीस अधीक्षक पालघर यांच्या मार्गदर्शनाखाली मागील दीड वर्षापासून जनसंवाद अभियानाची सुरुवात झालेली आहे या जनसंवाद अभियान हे प्रत्येक पोलीस स्टेशन आणि डिव्हिजन स्तरावर आलो येत चालू आहे अंतर्गत बालविवाह प्रथा बेलबिगारी प्रथा किंवा लोकांच्या समस्या जाणून घेण्यासाठी प्रत्येक गावामध्ये एक पोलीस या पद्धतीची एक संकल्पना हे जनसमाज अभियानाच्या माध्यमातून लागवलेली आहे हे अभियान फक्त विक्रमगड तालुक्यापुरतं मर्यादित नसून हे पूर्ण जिल्ह्यासाठी लागू केलेलं आहे याचा परिणाम खूप चांगला त्याचे सकारात्मक फळ आपल्याला प्राप्त होत आहे याच्यापूर्वी जनसमाजच्या माध्यमातून आपण कित्येक गावं दारूबंदी मुक्त केलेली आहे त्याचबरोबर ज्या घटनेवर आधारित हे जनसंवाद अभियानाची सुरुवात झाली होती ती साधू हत्याकांड त्या साधू हत्याकांडाच्या तीन वेळेस पुनर्वात्री आपण टाळलेली आहे त्यामध्ये वाडामध्ये सफाळ्यामध्ये आणि वानगावमध्ये असे तीन ठिकाणी असंच साधूंना लोकांनी घेरलं लो होतं परंतु लोकांना सदरची माहिती मिळाल्यानंतर तात्काळ त्यांनी पोलिसांना संपर्क साधून ते घटना पुन्हा होऊ दिली नाही हे जनसंवादचा अभि यश आहे विक्रमगडमध्ये आज जे जनसंवाद अभियान राबवलेलं आहे याच्या मागं एक मोठी पार्श्वभूमी आहे विक्रमगड पोलीस स्टेशनला आज पंच्याहत्तर वर्ष पूर्ण झालेले आहे या पंच्याहत्तर वर्ष पूर्णत्वाचा एक सोहळा आपल्याला इथं आयोजित करायचा होता त्याचबरोबर या ठिकाणी ज्या स्थानिक समस्या आहेत बालविवाह आहे बेटबिगारी आहे यावर लोकांचं प्रबोधन करणं सुद्धा गरजेचं होतं त्यासाठी विविध वक्ते आणि काही पथनाट्य आपण इथं बोलवले होते आणि त्या माध्यमातून आजचा हा कार्यक्रम यशस्वी केलेला आहे सर बालविवाह हा मोठा प्रश्न ग्रामीण भागात होता तर त्याच्यावर तोडगा कमी प्रमाण झालेला आहे का होय यामध्ये मा मी जवाहर डिव्हिजनमध्ये गेल्या एक आठ महिन्यापूर्वी चार्ज घेतलेला आहे त्यावेळेस मी पहिल्यांदा जव्हारमध्ये चार्ज घेतल्यानंतर एक चौथ्या पाचव्या दिवसाच आपण बालविवाहाच्या अनुषंगानं तिथं एक कार्यक्रम जव्हारमध्ये आयोजित केला होता त्यामध्ये जवळजवळ तीनशे ते चारशे मुली आणि महिला त्यात सहभागी झाल्या होत्या त्याचे सकारात्मक परिणाम आता आपल्याला दिसत आहेत त्याचे कारण म्हणजे याच्यापूर्वी जे वैद्यकीय परिस्थिती होती त्या ठिकाणी दाखल होणारे पोलीस स्टेशनला दाखल होणारे कायद्यांतरचे गुन्हे होते त्या गुन्ह्यामध्ये झालेले आहेत त्यामुळे त्याचे सकारात्मक परिणाम दिसून येतात आज विक्रमगड पोलीस स्टेशनला आपण हे पंचाहत्तर वर्ष पूर्ण निमित्त इथं विविध कार्यक्रम आयोजित केलेले होते त्यामध्ये महिलांसाठी हळदी कार्यक्रम कार्यक्रम केला होता त्याचबरोबर एक वैद्यकीय शिबिर केलेलं के होतं त्यामध्ये रक्तदान शिबिर केलेलं आहे त्याचबरोबर या ठिकाणी आपण बालविवाह आणि वेटविगारी या कायद्याच्या अनुषंगाने जनजागृती होण्यासाठी आपण विविध वक्ते बोलवले होते या कार्यक्रमाला अंदाजे चारशे चारशे ते साडेचारशे लोक उपस्थित होते त्यामध्ये महिलांचा सहभाग मोठ्या प्रमाणात आढळून आलेला जा आहे आतापर्यंत एक पन्नास लोकांनी रक्तदान केलेलं आहे आज संध्याकाळपर्यंत आम्हाला अपेक्षित आहे की ते एक दोनशे ते अडीचशे लोक आपल्याला रक्तदान देतील आशेचा किरण निर्माण करणारी ही ज्योत ही ज्योत प्रेरणेची मान्यवरांच्या शुभ हा दीप प्रज्वलनाचा सोहळा या ठिकाणी संपन्न होत आहे जैसे रोशनी होती है दीपक से जैसे रोशनी होती है दीपक से वैसा दो दीपला विश्वनाथजी पाटील साहेब सन्मान्य विश्वनाथजी पाटील साहेब यांचा आगमन या ठिकाणी होत आहे त्याचबरोबर सन्मान्य जी भानुशाली साहेब सन्माननीय भानुशाली साहेब यांना विनंती करतोय की या दीप्रजनाच्या सोहळ्यामध्ये आपण सहभागी व्हावं हेलो हेलो किरणदा तुमने अपनी लेवल लगली भाई क्या हाल है हां यही पॉजिटिव है चलो बढ़िया चलो किरणदा हां